दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिलेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाले आहेत. यंदा पुन्हा एकदा सत्तेच्या चाव्या महायुतीच्या हातात गेल्या आहेत. यामध्ये Nashik जिल्ह्यातील निकालही चांगली चर्चा रंगवणारे ठरले आहेत. Nashik मध्य मतदारसंघातून भाजपाच्या देवयानी फरांदे यांनी सलग तिसऱ्यांदा आपली विजयी घौडदौड कायम ठेवली आहे. त्यांनी महाविकास आघाडीच्या ठाकरे गटाचे उमेदवार वसंत गीते यांचा तब्बल 17,835 मतांनी पराभव केला आहे. वसंत गीते यांना मिळाली 87,151 मते, तर देवयानी फरांदे यांनी मिळवली मतांची मोठी आघाडी. Nashik जिल्ह्यातील मतदारांनी पुन्हा एकदा देवयानी फरांदे यांच्यावर विश्वास दाखवत त्यांच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब केला आहे.
नाशिकच्या जनतेचे मी मनापासून आभार मानते की त्यांनी मला परत दुसऱ्यांदा माझ्यावरती विश्वास दाखवून मला निवडून दिलेला आहे आणि मी खूप मनापासून त्यांची ऋणी राहील.
नाशिकचे पालकमंत्री होण्याचं भाग्य आपल्याला भेटलं.
माझ्यापेक्षा अनेक सिनियर लोक या ठिकाणी Nashik जिल्ह्यामध्ये आहेत, त्यामुळे माझी अशी कुठलीही अपेक्षा नाही आहे. जे आमचे भारतीय जनता पार्टी, आमचा पक्ष नेतृत्व निर्णय घेतील तो मला मान्य आहे.
राज्यातील एकंदरीत निकाल महायुतीसाठी पोषक ठरत असून नाशिकसह अनेक ठिकाणी भाजपाला मोठे यश मिळाले आहे. यंदा सत्ता स्थापनेसाठी महायुतीच्या विजयाने मोठा मार्ग मोकळा केला आहे. राज्याच्या राजकीय क्षितिजावर बदलाचे वारे पुन्हा महायुतीच्या दिशेने वाहू लागले आहेत. नाशिकमधील देवयानी फरांदे यांचा विजय हे त्याचे उत्तम उदाहरण आहे. दक्ष न्यूज प्रतिनिधी, Nashik.